मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा चॅनल. मित्रांनो, लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांना ट्रेन करत असताना किंवा त्यांचे वर्कशॉप्स घेत असताना त्यांच्या समस्या पण ऐकायला मिळतात आणि त्या समस्यातून मार्केटमध्ये काय चालू आहे सध्या सिच्युएशन ती पण ऐकायला मिळते. जसं मध्यंतरी रिअल इस्टेटमध्ये एक ज्याला असं म्हणूया सुडो बूम आला होता 3-4 वर्षापूर्वी, ज्यामध्ये पलटीवर जास्त पैसे घेणे कमवणे हे सुरू झालं होतं. म्हणजे काय पलटी म्हणजे काय, एखादी जमीन विकत घेण्याकरता एक टोकन द्यायचं, ती जमीन स्वतःला पाहिजे नसतेच मुळात, ती टोकन देऊन ते जमिनीचा एक टेम्पररी ॲग्रीमेंट करून घ्यायचा, त्याच्यात 2-3 महिन्यानंतर बाकीचे पैसे द्यायचं कबूल करायचं आणि ॲक्च्युली ती जमीन त्या दरम्यान तिसऱ्याला विकून टाकायची आणि त्याला विकत असताना हायर रेटने विकून तो जो मधला पैसा आहे तो कमवून घ्यायचा. सुरुवातीला हा व्यवसाय जोरात चालला, पण नंतर नंतर यामुळे बुडालेल्यांची संख्या खूप जास्त आहे. आता मार्केट ते स्टेबल झालेलं आहे. सध्या बाकी सगळ्या ठिकाणी थोडीशी तेजी वगैरे दिसते आपल्याला, कारण शेअर्समधून पैसे कमवले लोक काही दिसतील, सेन्सेक्स निफ्टीवर चाललेलं दिसत असेल, काही SMS येत असतील किंवा आम्ही एवढे कमवले तेवढे कमवले. पण मुळात जर आज तुम्हाला जो या थंबनेलवर मी एक रिपोर्ट पेपरमध्ये आलेला टाकला आहे की साधारणतः 56% थकबाकी वाढत चाललेली आहे मार्केटमध्ये बँकांची, आणि मार्केट ती थकबाकी जी वाढली ती कुठल्या क्षेत्रातली आहे हे त्यांनी सांगितलं आहे. त्यातलं सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे वैयक्तिक कर्ज, पर्सनल लोन्स आणि क्रेडिट कार्ड या दोन याच्यावरची थकबाकी वाढत चालली आहे असा तो अहवाल आहे. त्यांनी बँकेला काही नुकसान नाही आहे मित्रांनो, कारण हे दोन्ही अनसेक्युर्ड लोन्स आहेत आणि हायर इंटरेस्टचे लोन्स आहेत, त्यामुळे त्यांना व्यवस्थित त्याचा फायदा होणार आहे. पण याचा अर्थ जर आपण थोडासा बारीकीने समजून घेतला, याच्या मागे काय घडतं हे समजून घेतलं तर आपल्या लक्षात येईल की याचा परिणाम काय. वैयक्तिक कर्ज माणूस कधी घेतो, पर्सनल लोन्स कधी घेतो, ज्यावेळेस त्याला इतर ठिकाण इतर टर्म लोन्स वगैरे वगैरेमधून पैसा इझिली अवेलेबल मिळत नाही किंवा त्याला ताबडतोब काहीतरी इन्स्टंट रिवॉर्ड्स पाहिजे असतात काहीतरी. की पर्सनल लोन दिले कशासाठी जातात, हो घर रिपेअर करण्याकरता, फर्निचर घेण्याकरता किंवा अजून अशा काही गोष्टी ज्या गोष्टीसाठी प्रत्यक्ष त्या वस्तूसाठी कर्ज दिलं जात नाही. ही कर्ज बऱ्याचशी वेळा काही पर्सनल देणी घेणी करण्याकरता पण दिली जातात आणि क्रेडिट कार्डचा वापर जो आहे तो तर सिरियस प्रकार आहेच आहे, कारण क्रेडिट कार्डचा वापर वाढत चालला आहे आणि त्याच्या 58% थकबाकी आहे. क्रेडिट कार्डचे जे वापर करतात आणि थकबाकीमध्ये जातात ते लोक स्वतःला एका फार मोठ्या ज्याला असं म्हणूया भंवर जो असतो त्याच्यामध्ये गुंतवून घेतात, कारण क्रेडिट कार्डचा रेट ऑफ इंटरेस्ट खूप जास्त आहे.
आज जरी ही समस्या वाटत नसेल ना मित्रांनो, तरी उद्याची ही समस्या होणार आहे की पर्सनल लोन्स आणि क्रेडिट कार्डवरचे लोन्सची थकबाकी वाढत चाललेली आहे. लोक या प्रकारचे लोन घेत आहेत याचा अर्थ त्यांचा कमाईपेक्षा खर्च वाढलेला आहे. आणि तो कमाईपेक्षा खर्च का वाढलेला आहे? कारण त्यांनी या आशेने खर्च वाढवून ठेवलेला आहे की आज न उद्या हे पैसे आपण इझिली फेडू. माणूस थोडासा हायर इंटरेस्ट रेटचे लोन का घेतो? कारण त्याला दोन गोष्टीमध्ये कॉन्फिडन्स असतो. एक तर आपल्याला उद्या चांगले पैसे मिळणार आहेत किंवा तो आज खूप अडचणीत असतो, काहीतरी असं झालेलं असतं. दोन्ही गोष्टी पर्सनल फायनान्स व्यवस्थित मॅनेज नाही आहे आफ्टर कोविड याचं लक्षण आहे. कोविडचा जो इम्पॅक्ट आहे ना, कोविडमध्ये जसं आता बऱ्याच जणांना हेल्थमध्ये काहीतरी इश्यू होतात तर ते म्हणतात अरे नाही ते कोविडच्या काळात हे झालेलं आहे. सो जसं मध्ये मी माझा ECG काढला रेग्युलर चेकअपसाठी, त्याच्यामध्ये थोड्याशा ॲबनॉर्मॅलिटी झाल्या, तर डॉक्टरनी मला विचारलं कोविड झाला होता का म्हणून, म्हटलं हो, हां कदाचित त्या काळात हे असू शकतं. तसं आत्ता आपण आर्थिकसुद्धा बऱ्याचशा गोष्टी ह्या कोविड काळामध्ये जो डॅमेज झालेला आहे त्या आता आता बाहेर पडायला लागलेली आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून बरेचसे पर्सनल लोन्स वाढत चालले आहेत, क्रेडिट कार्डचा वापर वाढत चाललेला आहे. क्रेडिट कार्डचा वापर करून त्याचा वेळेवर पेमेंट न होणं हा प्रकार पण वाढत चाललेला आहे. आणि याचा परिणाम जो आहे मित्रांनो तो पुढे चालून भयानक होणार आहे. त्यामुळे माझी रिक्वेस्ट तुम्हाला ही आहे की पर्सनल फायनान्सकडे थोडंसं लक्ष द्या, फायनान्शियल प्लॅनिंगकडे थोडंसं लक्ष द्या. त्याच्यामध्ये शिस्त आणा. ब्रिंग म्हणजे असं गृहीत धरा की तुमचा पुनर्जन्म झाला आहे कोविड नंतर आणि स्क्रॅचपासून सुरुवात करताय, भले तुमचं पेमेंट काही पण असेल, पुढचे 3 ते 4 वर्ष डिसिप्लिन पाळा पेमेंटमध्ये, थोडंसं सगळं रेग्युलर होऊ द्या. फारसं वैयक्तिक कारणाकरता पर्सनल लोन्स आणि क्रेडिट कार्डचा वापर कमी, या दोन गोष्टी तर स्ट्रिक्टली करा. चैनीसाठी कुठलंही कर्ज घेऊ नका सध्या, एकही कर्ज चैनीच्या वस्तूसाठी घेऊ नका, कारण त्यांनी थकबाकी वाढली तर जास्तीचा रेट ऑफ इंटरेस्ट जाऊ शकतो. त्यामुळे जवळजवळ मागे एक मी व्हिडिओ केलेला आहे, 50-30-20 हा नियम असला पाहिजे, 50% for needs, 30% for wants and 20% saving, हे झालंच पाहिजे, हे पण करा. सो मित्रांनो, मला तो तुम्ही अहवाल पण वाचा, दिव्य मराठीमध्ये तो आलेला आहे तो. माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की थोडंसं फायनान्शियल प्लॅनिंगकडे परत लक्ष द्या, पर्सनल फायनान्सकडे थोडंसं लक्ष द्या, सेव्हिंग्ज वाढवा या काळात, खर्चावर कंट्रोल करा.
चैनीच्या वस्तू घेणं बंद करा. माणसं सुसाट सुटलेली आहेत, फिरत सुटलेली आहेत. आज सगळे पर्यटन स्थळं फुल आहेत. लोकांना असं वाटतंय की अब नाही तो कब. असं काही नाही आहे. दर 100 वर्षांनी पॅन्डेमिक आलेला आहे आणि त्यानंतर 100 वर्षांनी झालेला आहे. आता आपल्या आयुष्यात येणार नाही आहे, चिंता करू नका. थोडीशी आर्थिक शिस्त पाळा. मित्रांनो, मला असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ केला. हा आवडला तर याला लाईक करा, शेअर करा. माझा मागचा व्हिडिओ पण याच्यासाठी जरूर बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.